बाबा आले.
तुझ्या बाबाचाच काढ बाई. चला लवकर, तुमची नात सून फोटो काढून राहिली मिरच्यात हिंडतनी.
म्हण ना आई.
काय?
I love you.
I ग, ते नाही यायचं बाई मला.
अगं म्हण ना.
I love you.
I love I love you.
I love you.
You you म्हणजे काय?
काय म्हणली आई? आई बघा बाबा काय म्हणली.
You.
You you म्हणजे काय?
बाबालाच माहिती नाही.
I love you म्हणायचं. I love you.
ती काय म्हणले?
हे बघ, हे बघा काय म्हणायचं आत्या?
I love you.
I love you म्हणाय.
I love you.
I love you.
ये बाई, मला नाही येत, तू घेशील त्याच्यातच करून तसं.
अगं आई म्हण नाही एकदा.
हा म्हणा, ते फोटोत काढावं राहतं गाणं.
काय?
I love you.
I love you.
बाबा म्हणली. काय म्हणली आई?
I love you.
तुम्ही म्हणा I love you too.
I love you too.
<laughs> जमलं जमलं, आजीला जमलं, बाबाला जमलं.